अंधेरी पूर्व विधानसभेची जागा भाजपा लढवणार, आमदार Amit Satam यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकांना अवघे 2 महिने शिल्लक राहिले असतानाच आता सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेची तयारी सुरू करण्यात आली आहे. बुधवारी अंधेरी पूर्व विधानसभेत भाजपाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला आणि या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना विधानसभा निवडणूक निरीक्षक आणि आमदार Amit Satam यांनी अंधेरी पूर्व विधानसभेची जागा भाजपा लढवणार आणि जिंकणार अशी घोषणा केली आहे.
पूर्व विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये उमेदवारांना 10,000 पेक्षा जास्तच लीड आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा त्याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा आहे. याच्या आधी जी पोटनिवडणूक होती त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीनेच त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर संवेदनशीलता दाखवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने ती उमेदवारी पाठी घेतली होती आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच अंधेरी पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये या ठिकाणी निवडणूक लढणार आहे.